मुंबई ते मिरज असा रात्रीच्या एक्सप्रेसने प्रवास करून पहाटेस मिरज स्थानकापासून पंधरा किलोमीटर इतक्या अंतरावर असणाऱ्या नरसोबाची वाडी या स्थानावर यायसाठी आम्ही बस पकडली आणि पहाटे साडेपाच वाजता आम्ही नरसोबाच्या वाडीला पोहोचलो. बस स्थानकापासून बाहेर येताच आपल्या नजरेस पडतं ते हे त्रिमूर्ती नाश्ता सेंटर. इथे आम्ही खूप छान गरमागरम नाश्ता केला आणि इथले स्थानिक रहिवासी इतक्या चांगल्या स्वभावाचे आहेत. आमची कुठल्याही प्रकारची प्री बुकिंग नसतानाही आम्हाला इथे रिफ्रेशमेंटसाठी थोड्या वेळाकरिता एक रूम मिळाली. तिथे आम्ही रिफ्रेश झालो आणि मग आम्ही निघालो नृसिंह महाराजांच्या दर्शनासाठी. परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज सांगतात की ही वाडी म्हणजे श्री दत्तात्रेयांची राजधानी आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान दत्तात्रेय शरण आलेल्यांची दुःखे निवारण करण्यासाठी आहेत. श्री नृसिंह महाराज हे स्वयं अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, राजांचे अधिराजे आहेत आणि तरीही अत्यंत मृदुहृदयी भक्तवत्सल आहेत, स्मर्तृग्रामी आहेत. मला अहंकार नाही असाही अहंकार साधकांना नसावा असं ते सांगत असतात. या ठिकाणी अनेक भक्तांच्या, त्यामध्ये आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी यांच्या कामना श्री महाराज पूर्ण करत असल्याने हे नरसोबाची वाडी स्थान संपूर्ण जगतामध्ये प्रसिद्ध आहे. इथे आपल्या नजरेसमोरच हे गरमागरम पेढे तयार करून देतात आणि इथली बासुंदी अतिशय प्रसिद्ध आहे. त्याकरिता मी एक खास व्हिडिओ बनवलाय, तो माझ्या चॅनलवर नक्की बघा. जितक्या पहाटेच तुम्ही दर्शनाला याल तितकी तुम्हाला गर्दी कमी भेटते. पहाटे तीन ते रात्री दहा पर्यंत इथे दत्तभक्तीचा जागर चालू असतो. दत्तभक्तांचा नुसता रीघ इथे दर्शनासाठी येत असतो. श्री मौनी स्वामी महाराज, श्री गोपाळ स्वामी महाराज, परमपावन श्री नारायण स्वामी महाराज, श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज अशा सिद्धांनी या स्थानावरती वास्तव्य केलेले आहे. त्यांची मंदिरं देखील आपण या संपूर्ण परिसरामध्ये पाहतो. परमपूज्य श्री गोपाळ स्वामी महाराजांची इथे जिवंत समाधी आहे, त्याचं देखील आपण दर्शन घेऊया, पण सध्या मंदिर बंद आहे. पहाटेपासूनच काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पवमान पठन, धूपदीप आरती, दत्त गजरात होणारा पालखी सोहळा आणि शेजारती असा नित्यक्रम अत्यंत श्रद्धेने आणि उत्साहाने इथले स्थानिक पुजारी आजही नित्यनेमाने करत आहेत. दत्तांचे विविध कवने आणि पदांच्या उच्चारणात होणारा जागर आणि रोजचा पालखी सोहळा असा हा दिव्य अनुभव घेण्यासारखा आहे. श्री सूर्यनारायणाचं सुंदर असं दर्शन आम्हाला या कृष्णा नदीच्या घाटावरती इथे येताच झालं. इतकं प्रसन्न वाटत होतं. युवराजने इथे सूर्यनमस्कार देखील केला.
मंत्रमुग्ध करणारे हे सनईचे स्वर आणि सकाळची प्रसन्नता, आहाहा, शब्दात सांगू शकत नाहीये मी हा अनुभव. हे दादा या सनईच्या स्वरांनी सूर्यनारायणाचं स्वागत करीत होते. या स्थानावरची सकारात्मक स्पंदने आणि शिवाय आपल्या मनातली इच्छा पूर्ण झाली की आपण या नरसोबाच्या वाडीला प्रत्यक्ष उपस्थित आहोत, ही भावना म्हणजे ह्या दोन्हींचा संगम करून जे मनामध्ये एक तरंग निर्माण होत होते, मी ते शब्दात मी वर्तवू शकत नाहीये.
महाभारत वाईब देत आहेत ना ग. एकदम महाभारत वाईब.
नदीकिनारीच मंदिर असल्यामुळे महापुराचे पाणी हे प्रत्यक्ष पादुकांना स्पर्श करते. त्या प्रचंड वेगवान पाण्याच्या प्रवाहात दक्षिणद्वाराचं पुण्य दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक इथे येत असतात. मंदिरात पाणी शिरले तरी पुराच्या पाण्यातून जात सारे जण हे नित्य सोपस्कार पार पाडतात. पादुकांपर्यंत पाणी आल्यावर मात्र उत्सव मूर्ती टप्प्याटप्प्याने हलवली जाते आणि हे सर्व करत असताना नित्य कार्यक्रमांचं पालन देखील काटेकोरपणे केलं जातं. श्री दत्तप्रभूंचे प्रथम अवतार आहेत श्रीपाद श्री वल्लभ महाराज. त्यानंतर द्वितीय अवतार आहेत श्री नृसिंह सरस्वती महाराज. आणि या दत्तक्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूंची राजधानी म्हणून त्यांच्या हृदयामध्ये स्थान आहे. वासुदेवानंद सरस्वती उर्फ श्री टेंबे स्वामी महाराजांनी भारत भ्रमण केल्यानंतर इथे काही काळ वास्तव्य केले आणि या नृसिंहवाडीला दत्तप्रभूंची राजधानी असं संबोधलं. सन तेराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये कारंजा या गावी नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला. सन तेराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर ते तीर्थाटनास निघाले. त्या दरम्यान चौदाशे एकवीस या सालात त्यांचा मुक्काम औदुंबर क्षेत्री होता. तर चौदाशे बावीस मध्ये कृष्णा पंचगंगा संगमानजीकच्या या गावामध्ये होता. नृसिंह सरस्वतींनी इथे तब्बल बारा वर्षे तपश्चर्या केली आहे. या पवित्र संगमस्थळी तपसाधना केल्यानंतर चौदाशे चौतीस मध्ये त्यांनी औदुंबर वृक्षातळी मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा जान्हवीची स्थापना केली आणि आपण इथेच वास करू अशी ग्वाही भक्तजनांना दिली आणि मग गाणगापुरी प्रस्थान केले. गाणगापुराला जात असताना योगिनींच्या आग्रहावरून स्वामींनी ते ज्या औदुंबर वृक्षाखाली बसत त्या स्थानावरती वालुकामय पाषाणांची स्थापना केलेली आहे. या सततच्या अभिषेकाने झिजत नाहीत आणि या चंद्रकांत पाषाणामध्ये घडलेल्या असाव्यात असं म्हणतात. या पादुकांची पूजाअर्चा अखंड सुरू असते आणि याच पादुकांना आज आपण मनोहर पादुका असं ओळखतो. मनोहर पादुकांची मध्यान्ही पूजा केली जाते.
कृष्णा नदीचा घाट हा एकनाथ महाराजांनी बांधलेला आहे आणि असंही सांगितलं जातं की जरी हे हिंदूंचं स्थान असलं तरी विजापूरच्या आदिलशहाने आपल्या मुलीची दृष्टी परत यावी म्हणून प्रार्थना केली होती. नवस पूर्ण झाल्यानंतर आदिलशहाने या मंदिराचं बांधकाम करून दिलंय, परंतु या मंदिराला त्याने कळस बांधलेला नाहीये. आणि आत्ताचं हे मंदिर स्वरूप आपण पाहतोय ते येत्या काही काळांमध्येच झालेलं आहे, कारण इथे आधी गर्दी मर्यादित होती, परंतु जसजशी गर्दी वाढत गेली तसतसं या परिसर क्षेत्राचा विकास होत गेला. इथे भरपूर प्रमाणांमध्ये धर्मशाळा, भक्तनिवास, प्रसादालय आणि वेद उपासनेच्या सुविधा यामुळे इथे दत्तभक्तांचा राबता दिवसेंदिवस वाढत आहे. दोन हजार पाचच्या महापुरामध्ये जवळपास संपूर्ण गावाला या पाण्याने वेढलं होतं. असं हे सुंदर कृष्णा नदीचं पात्र आपण आता पाहतोय. कुंभी, कासारी, तुलसी, सरस्वती आणि भोगावती अशा या पाच पवित्र नद्या म्हणजेच पंचगंगा. आणि या पंचगंगेचा या स्थानावरती कृष्णा नदीसोबत संगम होतो आणि ती पुढे कर्नाटकात वाहत जाते. नृसिंहवाडीच्या पूर्वेस कृष्णा नदी ही उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते, त्यामुळेच या स्थानाला विशेष महत्त्व आहे. या संगमास अतिशय महत्त्व असल्यामुळेच या स्थानावरती पूजापाठ नित्यनेमाने केले जातात. आपण आता कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या संगमावरच्या त्या पलीकडच्या तीरावर हे सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या समाधीस्थानाचं दर्शन घेतोय. याच भागामध्ये मी पुढे या स्थानाचं देखील दर्शन तुम्हाला करवलेलं आहे, तर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण का याच व्हिडिओमध्ये संपूर्ण नरसोबा वाडी आणि त्याच्या सभोवतालचा परिसर मी दाखवलेला आहे. शिवाय कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या या समोरच्या तीरावर असणाऱ्या अमरेश्वर महादेवाचं मंदिर आणि घेवडाचा वेल जिथे महाराजांनी उपटलेला होता त्या स्थानावर देखील मी तुम्हाला नेणार आहे, त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती महाराजांचं हे स्मृती मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर. मंदिरात खूप छान अशी शांतता होती. इथेच अनेक दत्तभक्त कवण स्तुती, पारायण, ध्यान करीत असतात. आपण इथे आलात की थोडा वेळ शांत चित्ताने मन एकाग्र करून दत्तनामांचं ध्यान करा. सकारात्मक स्पंदने तुम्हाला जाणवतात.
येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला इथे हजेरी लावून आपली सेवा रुजू करण्यासाठी प्रत्येक दत्तभक्त उत्सुक असतो आणि असाच हा दत्तभक्तीचा ओघ दिवसेंदिवस वाढत आहे. या मंदिरात साजरे होणारे प्रमुख उत्सव म्हणजेच श्री दत्त जयंती, श्री गुरु द्वादशी, श्री नृसिंह जयंती, श्री गुरु प्रतिपदा, श्री गुरु पौर्णिमा, श्री नारायण स्वामींचा उत्सव, श्री टेंबे स्वामींचा उत्सव, दक्षिण द्वार सोहळा असे अनेक उत्सव इथे साजरे होतात. पौर्णिमेपासून ते पंचमीपर्यंत श्री महाराजांच्या दर्शनास लांब लांबचे भक्त येतात आणि महाराज संन्यासी असल्यामुळे पावित्र्य कायम राखण्यासाठी मंडपात अर्चकांशिवाय कोणासही प्रवेश दिला जात नाही. चला तर आता आपण नरसोबा वाडीच्या संपूर्ण परिसराचं दर्शन घेऊया. इथे शेजारी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित मार्गातलं श्री दत्तधाम आहे. याबद्दलचा स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळेल. दुसऱ्या तीरावर जाण्यासाठी जुना छोटासा पूल आहे ज्याच्यावरून आपण दहा मिनिटात पायी चालत पोहोचतो अथवा एक मोठा ब्रिज बांधलेला आहे त्यावरून आपण गाडीने पोहोचू शकतो. परंतु आम्हाला हे सुंदर असा निसर्ग अनुभवत पायी चालत जाण्याचा मोह आवरता आला नाही. आम्ही चालत निघालो आणि या कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या या संगम तीरावरून दुसऱ्या बाजूला आम्ही आता आलेलो आहोत. इथे आहे अमरेश्वर महादेव मंदिर. मंदिरात जाताना शेजारीच दुतर्फा अशी ही शेती आहे. खूप छान वातावरण आहे. आता आपण पोहोचलोय प्राचीन अशा श्री अमरेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात. बिदरच्या बादशहाच्या सांगण्यावरून आदिलशहाने नृसिंहवाडीला येऊन इथे आपल्या मुलीचं अंधत्व दूर व्हावं याकरता नवस बोलला होता आणि तो नवस पूर्ण झाल्यावर त्यांनी श्री नृसिंह महाराजांचं सुंदर असं मंदिर बांधलं, परंतु त्या मंदिराला कळस बांधला नाही. तरी देखील त्यांनी कृष्णेच्या पैलतीरावर असलेली औरवाड आणि गौरवाड ही दोन गावे देवस्थानाच्या पूजे अर्चेसाठी इनाम दिली. तेच हे औरवाड गाव आणि या गावाला पूर्वी अमरापूर असं ओळख होती आणि या अमरापूर गावामधलं महादेवाचं मंदिर ज्याला अमरेश्वर महादेव म्हणून सर्व ओळखत. अमरापूर गावाचा उल्लेख आपण गुरुचरित्रामध्ये वाचतो. या मंदिरामध्ये गुरुचरित्रातल्या अध्यायातील प्रत्येक कथा चित्राद्वारे उलगडलेली आहे. या चित्रांना आपण पाहत पाहत हरवून जातो. गाणगापुरात जात असताना योगिनी मातांनी स्वामींना आपल्या पादुका इथे स्थापन करण्यास सांगितले. त्याप्रमाणे कृष्णा नदीच्या काठावरती औदुंबराच्या छायेखाली श्री गुरूंनी आपल्या मनोहर पादुका स्थापन केल्या. त्याच या योगिनी माता यांचं मंदिर आपण अमरेश्वर महादेव मंदिरामध्येच पाहत आहोत. इथेच आपण दर्शन घेऊया आई योगिनी मातांचं. आई योगिनी माता संपूर्ण विश्वाचं कल्याण करोत.
श्री अमरेश्वर महादेव मंदिरामध्ये श्री वासुदेवानंद सरस्वती महाराजांच्या पादुका आहेत. आपण त्यांचं देखील दर्शन घेऊ. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांना टेंबे स्वामी असंही म्हणतात. तेवीस वर्षांहून अधिक काळ त्यांनी संन्यास धर्माच्या कठोर नियमांचे पालन करून सनातन धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी संपूर्ण भारतात भटकंती केली आहे आणि त्यांनी भगवान दत्तात्रेयांच्या अनेक मूर्ती स्थापित केलेल्या आहेत. स्वतः महाराज टेंबे स्वामी बारा वर्षे नरसोबा वाडीत राहिलेत. त्यांनी अध्यात्मावरती अनेक पुस्तकं लिहून स्तोत्र मंत्र रचलेली आहेत. श्री अमरेश्वर महादेव मंदिराच्या अगदी मागच्या बाजूच्या गल्लीमध्ये आहे घेवड्याचा शेंगवेल मंदिर. श्री गुरुचरित्र ग्रंथातील अठराव्या अध्यायात नमूद केलेले अमरापूर या अमरापूर गावामध्ये एक गरीब ब्राह्मण कुटुंब राहत होतं. आर्थिक विवंचनेमुळे दारात असलेल्या घेवड्याच्या वेलावरील शेंगा खाऊन हे कुटुंब आपले गुजराण करीत. एके दिवशी श्री नृसिंह महाराज दारात येऊन भिक्षा मागू लागले. तेव्हा ब्राह्मण घरी नव्हता, परंतु त्याच्या पत्नीने घरात काहीच नाहीये, पण घेवड्यांच्या शेंगा उकडल्यात, त्या चालतील का असे विचारले. महाराजांनी त्या मागितल्या आणि जाता जाता दारातील घेवड्याचा वेल उपटून ते निघून गेले. नंतर ब्राह्मण घरी आला तेव्हा त्याला हे पाहून अतिशय वाईट वाटले. तो हताश झाला आणि आता लावलेला वेल पूर्ण काढूनच टाकूया म्हणून त्या जागेतला तो वेल उखडू लागला, तर त्याला खाली सोन्याच्या मोहरांनी भरलेला एक हंडा मिळाला. श्री नृसिंह महाराजांनी या ब्राह्मणावरती अशा प्रकारे कृपाशीर्वाद केले, त्याचा भाग्योदय केला. या कृष्णा नदीच्या तीरावरती आजवर श्री नृसिंह महाराजांनी अनेक चमत्कार केलेले आहेत. ज्या जागेमध्ये हा घेवड्याचा वेल होता त्याच जागेमध्ये आता आपण हे छोटंसं मंदिर पाहतोय. या मंदिरातून अतिशय सुंदर सुगंध दरवळत होता. प्रत्येकाने हा अनुभव इथे येऊन घ्यावा. आणि घरी जात असताना कृष्णा नदीच्या काठची ही गोड चविष्ट वांगी घरी न्यायला विसरू नका. आता आपण जात आहोत पंचायतन मंदिर आणि जिथे सरसेनापती संताजी घोरपडे यांची समाधीस्थान आहे. या समाधीस्थानाचं देखील आपण आता इथेच दर्शन घेणार आहोत. त्याआधी इथे असलेले पंचायतन मंदिर आपण पाहूया. सर्वात प्रथम आता आपण पाहतोय ते हे कार्तिक स्वामींचं मंदिर. फारच जुनं प्राचीन असं हे मंदिर आहे. या मंदिराची घडणशैली ही हेमाडपंथी स्वरूपातली आहे. फारच प्राचीन असं हे मंदिर, परंतु इथली माहिती इथे कुठे लिहिलेली नाहीये. आपण दर्शन घेत आहोत श्री महादेव भगवानांचं. श्री सुब्रमण्यम महादेव मंदिर असं हे सुंदर असं स्वरूप.
इथे गणेशाची सुंदर प्रतिमा या प्रवेशद्वारावर आहे आणि संपूर्ण रेखीव कोरीव नक्षीकाम आपण पाहतोय. ओम नमः शिवाय. शेजारीच आपण पाहतोय श्री रुद्र अवतारातील राम भक्त हनुमान. जय श्रीराम, जय हनुमान. आणि इथे आहे श्री कार्तिक स्वामींचं सुंदर असं मंदिर आणि खूपच रेखीव अशी ही मूर्ती आहे. या मंदिराबाबतची माहिती मला इथे देणारं देखील कोणीच नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला नीट सांगू शकले नाही, कारण ऑनलाईन पण तेवढी माहिती नाही आहे. इथे श्री पार्वती माता आणि तिच्यासोबत आहेत बाल गणेश. म्हणजे संपूर्ण मंदिर हे पंचायतन मंदिर असं आहे. बघा ना, या मंदिराच्या बाहेर देखील इतकं सुंदर असं कोरीव नक्षीकाम केलेले शिल्प आहेत आणि या जणू काही मुद्रा त्या काळातली कथा सांगत आहेत. शेजारीच दत्त महाराजांचं छानसं असं मंदिर खूप सुंदर रंगवलेलं होतं. कलर इतका सुंदर असा डोळ्यामध्ये फुलत होता. या कॅमेऱ्यात देखील याचा कलर टिपला गेला असेलच. ओम श्री गुरुदेव दत्त. नाचणाऱ्या गणेशाची सुंदर अशी प्रतिमा. या मूर्ती पाहून अतिशय वेगळंच वाटतं की या फार पूर्वीपासूनच्या मूर्ती आहेत, त्यामुळे यांचं शिल्प थोडं वेगळ्या स्वरूपामध्ये कोरलेलं दिसतंय. या बाजूने आपण आता समोर जे दृश्य पाहतोय ते आहे पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या संगमाचा घाट. या पंचायतन मंदिराच्या परिसरातून काही पायऱ्या खाली उतरून आपण कृष्णा नदीच्या घाटावर पुन्हा जातो आणि या घाटावरच आहे सरसेनापती श्री संताजी घोरपडे यांचं समाधीस्थळ. परंतु हे समाधीस्थळ असं उघड्यावर असल्यामुळे मला जरा वाईट वाटलं. शासनाने योग्य ती दखल घेऊन इथे एक शेड उभारली पाहिजे. एकेकाळी अशी वेळ होती की त्यावेळेस सैन्य नव्हते, खजाना नव्हता, राज्य नव्हतं. अशा वेळेस सरसेनापती संताजींनी स्वराज्याची पुनर्बांधणी केली आणि मराठ्यांच्या इतिहासामध्ये सर्वात मोठा पराक्रम घडविला. मुघलांची आर्थिक, शारीरिक, मानसिक हानी करणारे असे हे सरसेनापती संताजी घोरपडे हे इतिहासातील एक पराक्रमी वीर होते.
यांचा मृत्यू सोळा जून सोळाशे सत्त्याण्णव साली झाला आणि कुरुंदवाड घाट इथेच पंचगंगा कृष्णा नदीच्या संगमावरती संतांजी घोरपडे यांची ही समाधी आहे. या घाटावरतीच एक छोटंसं गणपतीचं मंदिर आहे आणि या मंदिरातली मूर्ती अतिशय चमत्कारिक अशी आहे. खूपच वेगळं स्वरूप आपण गणेशाचं पाहिलं. यानंतर आम्ही खिद्रापूर इथलं मंदिर पाहिलं. खिद्रापूरचं मंदिर आणि नरसोबा वाडीचा हा संपूर्ण स्थळ परिसर आम्ही एकाच दिवसामध्ये चित्रित केला आहे, परंतु त्याचा व्हिडिओ वेगळा केलेला आहे. आणि हे पाहता पाहताच दुपार झाली आणि आम्ही सचिन सोमन यांच्या भोजनालयात आहार घेऊन इथूनच पुढच्या गल्लीत असलेलं श्री गोपाळकृष्ण दुग्धालय इथली प्युअर अशी सात्विक बासुंदी खाल्ली. अतिशय घट्ट चविष्ट अशी बासुंदी यांचा देखील मी एक व्हिडिओ माझ्या चॅनलवर प्रदर्शित केलेला आहे, तुम्ही तो नक्की पाहावात. त्यानंतर आम्ही आता आमचं सामान घेतलं आणि निघालो पुढच्या प्रवासाला. आम्ही आता आलेलो आहोत श्री दत्तगुरु भोजनपात्र मंदिर Shirol या गावामध्ये. जी आम्ही ऑटो केली होती त्याच ऑटोने आम्ही या Shirol गावामध्ये आलोत आणि आता इथून आम्ही जयसिंगपूरला जाणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण आता शिरोळचं हे दत्त मंदिर पाहूया. या मंदिरामध्ये ही जी प्रतिमा आपण पाहतोय चांदीवर साकारलेली, यामध्ये दत्त महाराजांना भिक्षा वाढतानाचं हे चित्रण आहे आणि आतमध्ये आपण सुंदर असं दर्शन घेतोय महाराजांचं. इथे ठेवलेल्या दगडावरती साक्षात श्री स्वामी महाराजांच्या हातांची दगडावर उठलेली बोटे आहेत आणि या हातांचं आपण दर्शन या मंदिरामध्ये घेत असतो. या दगडावरतीच मग उत्सव मूर्ती ठेवलेली आहे. किती कोमल आणि सुंदर असं हे हस्तकमल, या हस्तकमलाचं आपण दर्शन घेत आहोत. महाराजांनी आपली छाप या हस्तकमलाद्वारे या दगडावरती मुद्रित केलेली आहे. एका गरीब ब्राह्मणीच्या दारामध्ये स्वतः स्वामी महाराज आले आणि भिक्षा मागू लागले, परंतु तिच्याकडे काहीही नव्हतं. तेव्हा स्वतः नृसिंह महाराजांनी दारामध्ये पडलेली ही दगडी शिला आतमध्ये आणून यावरती चौकोन करून त्यावर भिक्षा वाढण्यास सांगितले. त्यांची आज्ञा ऐकून या शिळापात्रात या ब्राह्मणीने जोंधळ्यांच्या कण्या वाढल्या आणि त्या कण्या दत्तात्रेय महाराजांनी खाल्ल्या आणि भिक्षा ग्रहण करून ते तृप्त झाले आणि आहे त्याच जागेमध्ये ते अंतर्धान पावले. भगवान दत्तप्रभूंची बोटे उमटलेले ते महाशिळापात्र पाहताच प्रत्यक्ष श्री दत्तच आपल्या घरी येऊन भिक्षा घेऊन गेले याचा त्यांना हर्ष झाला आणि आजपर्यंत या भोजन पात्राचीच पूजा नित्य नेमाने इथे होत असते. खिद्रापूरचं मंदिर पाहून परतीच्या प्रवासात आम्ही हे सुंदर असं मंदिर पाहिलं. श्री राघवजी मंदिर किंवा विष्णू मंदिर म्हणून प्रसिद्ध असलेलं हे कुरुंदवाड गावातील मंदिर. दादासाहेब पटवर्धन हे कुरुंदवाडचे संस्थानिक यांनी इसवी सन सतराशे सतरामध्ये मंदिराचा कळस बांधला आणि पुढे त्यांचे पणतू श्रीमंत रघुनाथराव केशव यांनी इसवी सन अठराशे दोनमध्ये इथे सभामंडप बांधून काम पूर्णत्वास आणलं. अतिशय सुंदर असं मंदिर, खूप शांत वातावरण, प्रत्येकाने अवश्य भेट द्यावं असंच हे सुंदर दिमाखदार मंदिर. संपूर्ण काळ्या पाषाणामध्ये घडवलेल्या या मंदिराचं बांधकाम आणि त्यावरती सुंदर देवदेवतांचे शिल्प साकारलेला असा हा भव्य दिव्य कळस आपण पाहतो. या मंदिराच्या समोरच प्रथम आपण दर्शन घेतो ते गरुड देवतांचं. श्री विष्णू देवतेचं गरुड हे वाहन आहे. काळ्या पाषाणामध्ये साकारलेली ही गरुड देवतेची मूर्ती अतिशय लक्ष वेधून घेते. या मंदिरात प्रवेश करताच एक विलक्षण शांतता अनुभवायला मिळत होती. भव्य दिव्य अशी ही वास्तू जणू एखाद्या गावातला वाडा दिमाखदारपणे उभा आहे. हे आहे विष्णूंचं मंदिर. यालाच श्री राघव मंदिर असं देखील म्हणतात. आणि या मंदिराचे खांब हे सागवान लाकडातले असले आणि त्यांवरती बारीक नक्षीदार असं कोरीव काम आपल्याला पाहायला मिळतं. मला तर या वास्तूत येऊन अतिशय आनंद होत होता, कारण का अशी वास्तू पाहायला मिळणं हे आपलं सौभाग्यच. पूर्वीचे वाडे, वाडे स्वरूपामधले मंदिर हे असं प्रत्यक्ष पाहायला मिळणं हे एक रोमांचकारी अनुभव देणारं होतं. आता आपण पाहिला तो मंदिराचा मुख्य सभा मंडप. आता आपण या मंदिराचे गर्भगृह पाहूया. खिद्रापूर आणि कुरुंदवाड हे युद्धभूमी असल्याचं देखील उल्लेख प्राचीन ग्रंथांमध्ये आहे. आतमध्ये गर्भगृहामधली ही श्री विष्णू आणि लक्ष्मी मातेची संगमरवर दगडामध्ये घडवलेली सुंदरशी मूर्ती, सर्वांनी दर्शन घ्या. सन अठराशे दोन मध्ये सागवान लाकडापासून बनवण्यात आलेला हा सभामंडप दुमजली स्वरूपामध्ये बांधण्यात आलेला आहे. कुणास ठाऊक पण या मंदिराची विशेष देखभाल घेतली जात नसावी असं मला जाणवतंय, कारण का या छतांवरती वाळवी लागलेली आहे आणि संपूर्ण लाकडाला लागलेली वाळवी ही सर्वत्र पसरलेली आहे आणि त्याची पावडरही खाली पडते.
आता ही इतकं सुंदर कोरीवकाम असलेली विरासत मिळालेली वास्तू पुढे जतन करून पुढच्या पिढीसाठी सुरक्षित ठेवणं हे आपलं कर्तव्य मानून या गावाने याची दखल घ्यायला हवी. इथे हे छोटंसं होमाच्या जागी जे होल दिसते ते बुजवण्यात आलेलं आहे आणि असं म्हणतात की या अष्टकोनी होलातून एक भुयार जातं, ते भुयार थेट कुरुंदवाडच्या घाटापर्यंत जाऊन पोहोचतं. आता खरं खोटं माहीत नाहीये, काहींचं मत आहे की ते यज्ञभूमी आहे, परंतु काही म्हणतात की ते भुयार आहे. तर असं हे तीनशे वर्ष जुनं विष्णू मंदिर तुम्हाला कसं वाटलं? तर अशा रीतीने आमच्या एका दिवसामध्ये आम्ही संपूर्ण नरसोबा वाडीच्या भोवतालचं स्थळ दर्शन केलं. खिद्रापूर मंदिराबद्दल आम्ही एक नवीन व्हिडिओ केलेला आहे, तो माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की पहा. आणि हेच ते दादा ज्यांनी आम्हाला ऑटोने या सर्व स्थानांवर फिरवून आणलं.
नमस्कार, मी मोरेश्वर सदानंद साळसकर, नरसोबावाडीचा रिक्षावाला. आपल्या इथे मॅडम आले ते Sakhi sunayana मॅडम, त्यांना आपल्या परिसरामधले जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढे फिरवलो. त्यामध्ये खिद्रापूर, कुरुंदवाडमध्ये तीनशे वर्षापूर्वीचं विष्णू मंदिर आहे तेही दाखवलं. नंतर समाधी आहे संताजी घोरपडे यांची, ते दाखवलं. तिथून आता आपण शिरोळमध्ये भोजनपात्र हे दाखवलेलं आहे आणि हे सगळं फिरवून आणून त्यांना आता शिरोळमध्ये आम्ही ड्रॉप करत आहे. त्यामुळे मॅडम असणं कसं वाटले हे त्यांना कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हालाही परत वाडीमध्ये आला तर इकडे जे परिसरामध्ये जे फिरायचं असेल तर मला संपर्क करू शकता. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट डबल झिरो चौतीस. नमस्कार.
नरसोबाची वाडी आणि जवळपासचं स्थळ दर्शन हा व्हिडिओ थोडासा मोठा झालाय, परंतु सर्व व्हिडिओ बघण्यासाठी दत्तभक्त उत्सुक असतीलच. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, एका नव्या माहितीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.